नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. गौतमीचा IPL मधील कोणत्या टीमला पाठिंबा? गौतमीनं केलं आवाहन. इंडियन प्रीमियर लीगचा 18वा सीझन सुरू झाला असून प्रत्येकजण आपापल्या आवडीच्या टीमला पाठिंबा देण्यासाठी सज्ज झालाय. आपल्या आवडत्या खेळानुसार आणि आपल्या आवडत्या राज्यानुसार प्रत्येकानं स्वतःची आवडती टीम ठरवली आहे. अशातच डान्सर गौतमी पाटीलनंही तिच्या आवडत्या टीमला पाठिंबा दिलाय. सबसे कातील गौतमी पाटील ही ओळ तिच्या चाहत्यांमध्ये चांगलीच लोकप्रिय आहे. राज्यभरात गौतमीचा मोठा चाहता वर्ग आहे. तिच्या आवडीनिवडी जाणून घेण्यासाठी चाहते खूप उत्सुक असतात. अशातच पंढरपुरातील एका कार्यक्रमात गौतमीनं नुकतीच हजेरी लावली होती. त्यावेळी तिला तिच्या आवडत्या IPL टीमबद्दल प्रश्न विचारण्यात आला. गौतमीनं आवडत्या IPL टीमबद्दल सांगताना मुंबई इंडियन्सचं नाव घेतलंय. मी महाराष्ट्रीयन मुलगी आहे, त्यामुळे मी मुंबई इंडियन्सला पाठिंबा देणार असं ती म्हणाली आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक मराठी माणसानं मुंबई इंडियन्सला पाठिंबा द्यावा असं आवाहनही तिनं केलेलं आहे.
तर महाराष्ट्र इंडियन, मुंबई इंडियन की चेन्नई सुपर किंग?
मुंबई इंडियन. मी महाराष्ट्रीयन आहे, मी महाराष्ट्रात राहते, मी मुंबईलाच सपोर्ट करणार. आपण मुंबई इंडियन, तुम्ही पण असणार मुंबई इंडियन.
ठीक आहे.